नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. Loksabha निवडणुकीचं आहे ते बिगुल वाजलं आहे. निवडणूक आयोगानं आहे त्या निवडणुकीचा तारिखा सुद्धा आहे ते जाहीर करण्यात आलं. यासोबत जे आहेत ते सर्व पक्ष असो, नेते असो आहे ते निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. निवडणुका म्हटल्या तर झेंडे आले आणि मफलर सुद्धा आले. जर आपण पाहिलात तर निवडणुकीसाठी लागणारे झेंडे, मफलर याचे बाजारपेठात यायला सुरुवात झाली आहे. आपण सध्या उपस्थित आहोत लालबाग येथील 75 वर्ष जुन्या अशा शॉपमध्ये. जर आपण पाहिलात तर RIP, Bhajap असो, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, मनसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना अशा विविध प्रकारचे जर मफलर इकडे आल्या. जर आपण पाहिलं तर विविध पक्षाच्या टोप्या सुद्धा इथे आहेत त्या विक्रीसाठी आल्या आहेत. आपण जर पाहिलं तर शिवसेनाची टोपी आहे, यासोबत जी आहे ती NCP, या विविध ज्या टोप्या आहेत त्या आता विकण्यासाठी विक्रीसाठी आल्या आहेत. आपण जर पाहिलात तर आपण इथे जे इकडे जे पारंपरिक पद्धतीने जे दुकान आहेत की पिढ्यानपिढ्या चालत आहेत, त्या तिसऱ्या पिढीशी बातचीत करणार. काय सांगाल, आता पण निवडणुका त्या सुरू झाल्या आहेत, आता ते निवडणुकीचं साहित्य वाटत, आता आतापर्यंत किती लोक आले, किती वर्षांनी तुमचे दुकान चालते, त्याबद्दल काय सांगाल?
अजून तर कोण विचारायला आला नाही. बाकी ॲक्च्युली कॅन्डिडेटचा डिक्लेरेशन झाला, कॅन्डिडेट आले तेव्हा ते लोक खर्च करतात. म्हणजे जे ज्यांचा डिक्लेरेशन होतो तेव्हा ते स्टार्टअप होतं. अजून कोण आला नाही विचारायला.
किती वर्ष जुनं दुकान आहे आणि असं नक्की की लोकसभा निवडणूक असेल तेव्हाच साहित्य लागतं की इतर वेळी लोक हे साहित्य घेण्यासाठी येतात, काय सांगाल नेमकं?
ॲक्च्युली 15 वर्ष जुनी दुकान आहे आपली.
म्हणजे किती पिढी काम करते या दुकानामध्ये?
आपली तिसरी पिढी चालू आहे काम करा.
नक्कीच जर आपण पाहिलं ते दुकानाचे ओनर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार. दादा, काय सांगाल की कशा प्रकारे लोकसभा निवडणूक किती कुठलं कुठलं साहित्य काय लागतं?
जास्त करून झेंडे आहे, मफलर आहे, टोप्या आहे.
नेमकं जर पाहिलात तर कुठले कुठले साहित्य, कुठल्या पक्षाचे झेंडे आणि जर ऑर्डर आली किती वेळ लागतो, काय सांगाल?
10 ते 15 दिवस मोठी ऑर्डर असेल तर, आणि 100, 200, 500 पीस असेल तर ताबडतोब.
जर आपण म्हणलं कुठल्या कुठले नेते आहेत ते तुमच्याकडे याआधी ऑर्डरसाठी घेऊन आले, काय सांगाल? कुठले कुठले मंत्री आहेत त्यांनी ऑर्डर दिले,
बरेच पक्षाचे येते, कोणाकोणाची नावं ठेवायची आपण.
तर कोण कोण होते नेमकं, काय सांगाल?
आपलं BJPचे योगेश सागर आहे, नंतर प्रवीण दरेकर आहे, भरत गोगावले आहे, हे सगळे रेग्युलर कस्टमर आहेत.
ठीक आहे, धन्यवाद. जर आपण पाहिलात तर गेल्या आता जे लोकसभा निवडणुकीच्या आहेत त्या तारखा जाहीर झाल्या आहेत. थोड्या वेळात त्या प्रचारासुद्धा सुरुवात झाल्या. मोठ्या प्रमाणात जे आहेत ते कार्यकर्ते, मंत्री आहेत ते रस्त्यावर प्रचार करत आहेत. आता यासाठी जे साहित्य लागतं ते घेण्यासाठी सुद्धा आता काही वेळ म्हणजे अद्याप मुंबईतले काही जे कॅन्डिडेट आहेत अद्यापही आहेत ते सिलेक्ट म्हणजे अजूनपर्यंत काही जे पद आहेत काही काही हे आहेत त्यांनापर्यंत अजून कुठलेही उमेदवार जाहीर नाही झाले आहेत. त्यामुळे अजूनपर्यंत या निवडणुकीमध्ये आहेत ते अद्यापही आहेत ती झेंडे बिंडे घेण्यासाठी अद्याप गर्दी नाही झाली, पण 2-3 दिवसात उमेदवार जाहीर होतील आणि झेंडे घेण्यासाठी ते साहित्य घेण्यासाठी निवडणुकीत ते गर्दी होईल अशी आशा आहे ती या दुकानदाराकडनं बाळगली जाते. अशाच प्रकारे बातम्या मिळण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.